आज ना मी तुम्हाला सगळी रेसिपी आगरी भाषेत सांगणार आहे. तर आगरी भाषा तुम्हाला समजतंय का बघा. तर डोलीवरशी पापलेट आणलं, बारीक बारीक आहेत, दहा बारा आहेत, त्याच्यांचं चार मिनी कालवणाला घेतलं. धुवून दाखवलं तुम्हाला, नाही तर खवलान भरलेलं होतं. त्यांचा शेपूट डोका साफ केला, पोट साफ केला आणि स्वच्छ धुवून घेतला. गॅसवर टोप ठेवला, टोपान तेल घातला, मिरचीनं लसूण टेचून घातला, पेस्ट टाकली तरी चालल. लगेच त्याच्यानं हळद, हिंग आणि मसाला घातला. आगरी मसाला घातला, पक्क झणझणीत आहेत. आणि त्याच्यानं मसाला परतून घेतलं. परतून घेतल्यावर ते पापलेट त्याच्यानं घातलं, ते सुद्धा थोडंसं परतून घेतलं आणि त्यान गरम पाणी घातलं. आता गरम पाणी घालताना करलेला नाही घालायचा, नाही तर पापलेटच्या सगळ्या सालट्या निघतील. हाताला सोसवल असा गरम पाणी घालायचा. आता यांना म्हणा बटाट नाही घालायचा, कारण दोनच माणसं खावायला आहेत. तर ह्याच्यानं लगेचच आंबूशी आणि खोबऱ्याचा वाटण टाकला. वाटण पाट्यावर वाटलेलं आहे, तुमच्याकडे पाटा नसल मिक्सरचा घातला तरीसुद्धा चालेल. कालवणात मीठ घालून तीन चार मिनटं कालवण शिजायला ठेवला. तीन चार मिनिटांनी हे पापलेट शिजतात, कारण बारीक बारीक आहेत. शिजल्यावर तुम्ही बघा किती भारी रंग आला तो. आता मी त्याच्यात जरासा गरम मसाला घालते आणि कापलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर घातल्यावर एक मिनटं उकली घेतली, कालवण तयार. भाकरीसोबत भातासोबत भारी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.